मुंबई बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी दाऊद इब्राहिम याचा उजवा हात समजला जाणाऱ्या सलीम कुत्ता याच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Nashik महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे पार्टी करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं शिवसेना शिंदे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना कार्यालय मायको सर्कल या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. सलीम कुत्ता याच्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे Nashik महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा मुद्दा आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत उपस्थित केला. या संदर्भातील फोटो व्हिडिओ देखील दाखवत गंभीर आरोप करण्यात आले. हेच का उद्धव ठाकरे यांचे हिंदुत्व असा आरोप केला आहे. या निषेधार्थ शिवसेना शिंदे गट यांनी Nashikमध्ये शिवसेना कार्यालयामध्ये आंदोलन करत बडगुजर यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली आणि आंदोलन केलं. यावेळी महानगर प्रमुख बंटी तिदमे तसंच जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी आपली भूमिका मांडली.
आज विधानसभेमध्ये व्हायरल झाले. त्या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं, जे काही देशद्रोही कोणी ज्यांनी मुंबईमध्ये एवढे बारा बॉम्बस्फोट घडवले, त्याच्यामध्ये दोनशे दोनशे सत्तावन्न लोक मृत्युमुखी झाले. तो पूर्ण भारत हा कधीच विसरू शकत नाही. जो काही एवढा मोठा बॉम्बस्फोट ज्यांनी घडवला व त्यांना घेऊन आपल्या फार्म हाऊसला पार्ट्या करणं व या पार्ट्या करून त्यांना काही पा गिफ्ट देणं वगैरे आपण जे बघितलं, तर निश्चित असं वाटतं का Nashikमध्ये काही यांचा प्लॅन आहे का? त्यासाठी यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. यांनी जे काही प्लॅनिंग केलं असेल ते समोर उघडकीस आलं पाहिजे व देशद्रोही जे कोण आहे त्यांच्या कोणी असतील यांच्यासुद्धा कडक शासन व्हायला पाहिजे.
आणि हा बॉम्बस्फोट घडवणारी जी काय मंडळी होती, जी दुबईत बसून हा दाऊद, त्याचा हस्तक, त्याच्याबरोबर तुम्ही पार्ट्या करता, पार्ट्या जोडता. मला वाटतं याच्यापेक्षा शर्मेची गोष्ट कुठली नाही. त्याहून वाईट असं वाटतं की शिवसेना भवन उडवायचा ज्यांनी कट केला त्याला तुम्ही भेटतात, त्यांना तुम्ही बुके देतात, त्यांना पार्ट्या देता. त्यामुळे हे कनेक्शन तपासलं पाहिजे, यासाठीचं म्हणून हे आंदोलन.
कधीचा व्हिडिओ आहे, काय वाटतं तुम्हाला, कधी झालेला?
त्यांनाच माहिती असेल जे असतील पार्टीमध्ये, त्यांनी याचा खुलासा करावा कधीचा व्हिडिओ. परंतु हे जे काय चाललंय, मला वाटतं देशद्रोहाला कधीच माफी नसली पाहिजे आणि म्हणून या संदर्भात सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी.
पण Nashikचे पालकमंत्री गिरीश महाजन असताना त्यांचा बी एक असाच व्हिडिओ व्हायरल झाला होता. अंडरवर्ल्ड डॉन यांच्या लग्नात त्यांनी हजेरी लावली होती. त्या संदर्भात आपलं काय मत?
मला तो व्हिडिओ माहीत, आपण असेल तर मला दाखवा.
सुधाकर बडगुजर यांच्या पार्टीत डान्स केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर Nashikमध्ये एकच खळबळ उडाली असून या आंदोलनाप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.